नमस्कार. सूर्यास्तानंतर किंवा सूर्य मावळला तर त्यावेळी कोणती अशी कामे आहेत जी आपण करू नयेत, तर ती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप महत्त्वाच्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. तर सर्वात आधी व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. अशा गोष्टी की ज्या तुम्ही सूर्यास्ताच्या वेळी टाळल्या तर माता लक्ष्मी तुमचं घर कधीच सोडून जाणार नाही. तुमच्या घरावर तिची कृपादृष्टी नेहमी राहते आणि दोन्ही हातांनी माता लक्ष्मी तुमच्या घरावर धनवर्षाव करते. सूर्यास्ताच्या वेळी कधीही अंथरूण घालून किंवा बेडवरती झोपू नये, त्यामुळे घरातील एखाद्या व्यक्तीचा अल्पमृत्यू होऊ शकतो. त्यामुळे सूर्यास्तास कधीही झोपू नये किंवा अंथरूण घालू नये. दुसरी गोष्ट म्हणजे सूर्यास्ताच्या वेळी कधीही रडू नये. आपले वडीलधारी माणसं सांगत असतात की तिन्ही सांजेला रडू नये, कारण घरातील व्यक्तीचा अकाली मृत्यू होऊ शकतो. शिवाय ही वेळ लक्ष्मी येण्याची असते. लहान मुले रडतात, त्यांना काही समज नसते, पण मोठ्यांना ती असते. म्हणून तिन्ही सांजेला कधी घरात रडू नये. सूर्यास्त झाल्यावर म्हणजे सूर्य मावळल्यानंतर दही कोणाला देऊ नये, कारण दही हे शुक्राचे तारक मानले जाते आणि शुक्र ग्रह धन, वैभव, समृद्धी यांचा प्रदाता मानला जातो. त्यामुळे सूर्यास्तानंतर जर कोणाला दही दिले तर आपल्या घरची सुख समृद्धी जाऊ शकते, घरी पैशाची कमतरता भासू शकते आणि लक्ष्मीचा कोप होऊ शकतो. त्यामुळे संध्याकाळी दही कोणाला देऊ नये. शुक्र आणि चंद्र हे दोन्ही सोबत राहणारे ग्रह आहेत, त्यामुळे यांच्या संबंधित ज्या खाण्याच्या गोष्टी आहेत जसे की दूध, दही, तूप, मीठ व चांदीची वस्तू बाहेर कोणाला देऊ नये. बऱ्याचदा काय होते, आपल्या घरातील एखादी वस्तू संपते आणि आपल्याला हवीच असते, पण बाहेर जाणं जमत नाही. मग आपण काय करतो, शेजाऱ्यांच्याकडून आपण काहीतरी वस्तू मागायला जातो. त्यापैकीच दूध, दही, मीठ किंवा साखर असो, या गोष्टी आपल्याला मागायच्या नसतात. काही कार्यक्रमामुळे आपल्याला या वस्तू लागू शकतात आणि आपण त्या मागतो. त्यामुळे जे नाही करायचं तेच घडतं. म्हणून संध्याकाळी या वस्तू देऊ नये आणि मागू देखील नये.
खूप महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे संध्याकाळी आमच्या घरी मिठाला मीठ नाही म्हणत, तर त्याला गोड म्हणतात. कारण संध्याकाळ हे लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि आपल्या जीवनामध्ये गोडवा यावा, कोणताही खारटपणा नसावा, म्हणून संध्याकाळी नंतर म्हणजे 6:30 नंतर मिठाला मीठ न म्हणता गोड म्हणावं. बऱ्याच जणांच्या घरी हा नियम पाळत देखील असतील, पण काहींना हे माहीतसुद्धा नसेल, म्हणून मिठाला सूर्यास्तानंतर गोड म्हणावं. कोण कोणाच्या घरी मिठाला गोड किंवा साखर म्हणतात हे मला कमेंटद्वारे जरूर सांगू शकता. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सूर्यास्ताच्या वेळी जेवण करू नये आणि झोपून खाऊन देखील नये. काहींना त्यावेळी जेवणाची किंवा स्नॅक खाण्याची सवय असते, त्यांनी काय करावे, सूर्यास्त होण्याआधीच खाऊन घेणे किंवा सूर्यास्तानंतर 1 ते 1.5 तासांनी जेवण खावे, पण एकदम सूर्यास्ताची जी वेळ असते त्यावेळी काहीच खाऊ नये. सूर्यास्ताच्या वेळी जी व्यक्ती कर्ज देते किंवा घेते अशा दोन्ही व्यक्ती जीवनामध्ये कधीच यशस्वी होत नाहीत, त्या नेहमी दुःखी राहतात, हे कायम लक्षात ठेवायचं. म्हणून सूर्यास्ताच्या वेळी कर्ज कोणाला देऊ नये आणि घेऊ देखील नये. जी व्यक्ती सूर्यास्ताच्या वेळेस झोपते हे कायम लक्षात ठेवा, त्या व्यक्तीचे नशीब देखील त्या व्यक्तीसोबतच झोपलेलं असतं. त्यामुळे सूर्यास्ताच्या वेळी कधीही झोपू नये. एक खूप महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे की सूर्यास्ताच्या वेळी कधीही घरामध्ये झाडू मारू नये, कारण संध्याकाळी 6:30 ते 7:30 ही वेळ माता लक्ष्मीच्या आगमनाची असते. म्हणून घरातून जर कचरा तुम्ही झाडत असाल तर त्यासोबत तुम्ही लक्ष्मीला झाडून बाहेर घालवत असता आणि तिला कचऱ्यात घालत आहेत असा अर्थ होतो. आणि घरातून लक्ष्मी बाहेर काढणे म्हणजे दारिद्र्य स्वतःहून बोलून घेणे असे होते. तुम्हाला जर संध्याकाळची स्वच्छता करायचीच असेल तर तुम्ही 5 ते 6 वाजण्याच्या पूर्वीच ती स्वच्छता करून घ्यावी, म्हणजे सूर्यास्तावेळी घरामध्ये झाडू मारू नये. बऱ्याच जणांना संध्याकाळी नखे काढण्याची किंवा केस कापण्याची सवय असते. जर कोणाला अशी सवय असेल तर त्यांनी आत्ताच ती सवय बंद करून टाका. काहींना कसं असतं, बसलेल्या ठिकाणी असे तोंडामध्ये बोटं घालून नखं कुरतडण्याची सवय असते. ज्योतिषशास्त्रानुसार ही सवय कधीही चांगली नसते. हवं असेल तर नेल कटरचा वापर करावा. त्यामुळे ही सवय कोणाला असेल तर ती आत्ताच बंद करा.
यानंतर सूर्यास्ताच्या वेळी पाय हलवणे. काही लोकांना बसलेल्या ठिकाणी तिन्ही सांजेला पायावर पाय ठेवून पाय हलवण्याची सवय असते, तर ती सवय अत्यंत वाईट असते. तुळशीला कधीही पाणी घालायचं नाही, तुळशीची पानं सुद्धा तोडायची नाहीत आणि तुळशीला हात सुद्धा लावायचा नाही. एकादशी असली तरी सुद्धा तुळशीची पानं संध्याकाळी अजिबात तोडायची नाहीत. संध्याकाळच्या वेळा कोणतंही झाड असो त्या झाडाला कधी हात लावू नये. त्यामुळे कधीच सोडून वैज्ञानिक दृष्टीने याचं कारण सांगायचं झालं तर रात्रीच्या वेळा झाडं जी आहेत ती कार्बन डायऑक्साईड सोडत असतात आणि ऑक्सिजन घेत असतात. त्यामुळं रात्री कोणत्याच प्रकारच्या झाडांना हात लावत नाहीत. आणि आपल्या ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने सांगायचं झालं तर प्रत्येक झाडाची मुलं बाळं ही त्याची पानं फुलं फळं असतात. तर जशी जशी तशी मुलं त्या ज्याची त्याची लेकरं ज्याचे त्याच्याजवळ सुरक्षित राहावी म्हणून आपण त्यांना हिरावून घ्यायला जाऊ नये. आणि याचंच कारण म्हणून आपल्याला रात्रीच्या वेळी कोणत्याही झाडाला हात लावायचा नाहीये, ना त्याची पानं फुलंसुद्धा न फळं तोडायची आहेत. म्हणूनच एकदा की संध्याकाळ झाली की आपल्याला कोणत्याही झाडाची पानं फुलं फळं अजिबात सुद्धा तोडायची नाहीयेत आणि त्या झाडाला हात सुद्धा लावायचा नाही. यानंतर संध्याकाळ झाली की घरामध्ये नेहमी प्रकाश ठेवावा. घराच्या कोणत्याही भागात अंधार ठेवू नये. माता लक्ष्मीला प्रकाश आवडतो, उजेड आवडतो, त्यामुळे घरामध्ये कुठेही अंधार ठेवू नका, सर्वत्र उजेड ठेवा. म्हणूनच आपण संध्याकाळच्या वेळी आपल्या देवघरांमध्ये प्रथम दिवा लावत असतो. सूर्यास्ताच्या वेळी कधीही शारीरिक संबंध ठेवू नये. यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावर गुन्हा करते, म्हणजेच आपल्यावर रागावते. त्यामुळे सूर्यास्ताच्या वेळी कधीही शरीर संबंध ठेवू नये. घरामध्ये अकाली मृत्यू होत असतील किंवा सतत भांडण होत असतील आणि पैसे कमवून सुद्धा कधीही धन टिकत नसेल, म्हणजेच पैसेच टिकत नसेल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. याचे कारण आता मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या घरामध्ये कधीही 2पेक्षा जास्त चाकू ठेवू नका, त्यामुळे तुमच्या घरामध्ये सतत भांडण होऊ शकतात. यानंतर सकाळी सकाळी उठल्यानंतर कधीही चाकू बघू नका, चाकू ठेवू नका, यामुळे सतत भांडण होतात.
सकाळी उठल्याबरोबर कधीही चाकू पाहू नका. त्यामुळे चाकू ठेवतानाच तो असा ठेवा की उठल्या उठल्या तुम्हाला त्याचे दर्शन होणार नाही. यानंतर काट्याची झाडं तुमच्या घरांमध्ये ठेवल्यामुळे अजून एक दुष्परिणाम असा होतो की तुम्हाला बऱ्याच साऱ्या वाईट गोष्टींना सामोरे जावं लागतं. अकाली मृत्यूसुद्धा भय असतं. त्यामुळे काट्याची झाडं जर तुम्ही शोपीस म्हणून तुमच्या घरामध्ये ठेवली असेल तर ती काढून टाका. तुम्ही वाळवंटात सुद्धा बघितलं असेल की सगळी काट्याची झाडं असतात आणि त्याच्या आजूबाजूला कधीच काही नसतं, एकदम सुनाटी पसरलेली असते. तर हेच कारण आहे. त्यामुळे काट्याची झाडं तर अजिबात ठेवू नका. जेव्हा तुमचा मासिक धर्म म्हणजे मासिक पाळी सुरू असेल त्या 4 दिवसांमध्ये झाडांना अजिबात पाणी टाकू नका. कोणत्याही प्रकारच्या झाडांना तुम्हाला अजिबात पाणी टाकायचं नाहीये. तुम्हाला फक्त आराम करायचा आहे. मासिक पाळीच्या दिवसांमध्ये झाडांना पाणी टाकणं ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने अशुभ मानलं जातं किंवा त्या झाडांना येणारी फळं कदाचित किडकी किंवा त्या झाडांना कीड लागू शकते. म्हणून मासिक पाळीच्या दिवसांमध्ये हे काम अजिबात करू नका. घरामध्ये कुठेही जाळं नसावं. तुमच्या घरासमोर किंवा घराच्या आजूबाजूला जर मेहंदीचं झाड असेल तर ते त्वरित हटवा. मेहंदीचे झाड आपल्या घरासमोर असणं अत्यंत अशुभ मानलं जातं. त्यामुळे मेहंदीचे झाड साईडला कुठेतरी लावा आणि तुमच्या घराच्या समोर अजिबात नसावं. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये म्हणजे डायरेक्ट घरामध्ये, मी म्हणते घराच्या आजूबाजूला नाही, घरामध्ये आपण बऱ्याच वेळा झाडं ठेवतो, तर घरामध्ये सुगंधी झाड अजिबात ठेवू नका. वडाची झाडं असतात, म्हणजे आजकाल बरेच जण शोची झाडं, प्लांट म्हणजे एकदम छोटीशी दिसतात ती झाडं दिसायला वडाची झाडं, पिंपळाचे झाड तर ते आपल्या घरामध्ये ठेवतात, तर ते लगेच हटवा. पिंपळाची जी झाडं असतात ती पावसाळ्यामध्ये कुठेही उगवतात. आपल्या घराच्या भिंतीवर किंवा जिथे ओलसरपणा येतो तिथे सुद्धा पक्ष्यांनी जर खाऊन बिया टाकल्या तर पिंपळाच्या झाडे उगवली जातात. तर योग्य प्रकारे पूजाविधी करून हे पिंपळाची झाडं तुम्ही काढून टाकायची आहेत.
तुमच्या घरासमोर अंगणामध्ये तुमच्या तुळशी वृंदावनामध्ये जर तुमची तुळस सुकली असेल तर ती तुळस तुम्ही काढून टाका. मातीमध्ये तुम्ही तिला पुरून टाकू शकता. तिच्या ज्या मंजिरी असतील म्हणजेच मंजुळाच्या बिया त्या तुम्ही परत मातीमध्ये टाकून नवीन रोप उगवू शकता. पण तुळशीचं सुकलेलं झाड आहे ते कधीही ठेवू नये. नवीन तुळस त्या जागी लावावी. यासाठी एकादशीच्या दिवशी तुम्ही तुळस लावू शकता किंवा मग पौर्णिमेच्या दिवशी किंवा कोणताही एखादा सणवार असेल तर त्या दिवशीसुद्धा तुम्हाला तुळस लावता येईल. पण तुळशीचे सुकलेले झाड कधीही तुमच्या तुळशीच्या कुंडीमध्ये, तुळशी वृंदावनामध्ये ठेवू नका. स्वयंपाकघर जे असतं ते महिलांनी नेहमीच साफ ठेवावे. त्याचप्रमाणे रात्रीची जी भांडी असतात ती कधीही तशीच ठेवू नयेत. नवरा बायकोची जी रूम असते त्यामध्ये तिसऱ्या माणसाने जास्त करून जाऊ नये. गेले तरी त्यांच्या परवानगीशिवाय जाऊ नये आणि जास्त वेळ थांबू देखील नये. यामुळे नवरा बायकोमध्ये प्रेम राहत नाही, भांडण होतात. त्यामुळे नवरा बायकोच्या रूममध्ये त्यांच्याशिवाय तिसऱ्या माणसाने जास्त करून जाऊ नये. सगळ्यांनी पाळायला हवं तर गुरुवारी कधीही फरशी पुसू नका किंवा या दिवशी कधीही केस धुवू नका. यामुळे आपल्यातला जो गुरुग्रह आहे तो कमजोर होतो आणि आपल्याला गुरुग्रहाच्या कमजोरीमुळे अनेक अडचणींना सामोरे जावं लागू शकतं. त्यामुळे गुरुवारी ही कामं अजिबात करू नका. रात्रीच्या वेळी आरशामध्ये कधीही बघू नका किंवा सकाळी उठल्या उठल्यासुद्धा तुम्हाला आरशात अजिबात पाहायचं नाहीये. रात्रीच्या वेळी सुगंधी अत्तर किंवा परफ्यूम लावून झोपायचं नाहीये. यामुळे ज्या नकारात्मक शक्ती असतात त्या आपल्यामध्ये या वासामुळे आकर्षित होतात आणि आपल्यामध्ये त्या संचार करू शकतात. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेला कधीही सुगंधी द्रव्य म्हणजेच अत्तर, परफ्यूम मारू नये. किचनमध्ये पाण्याची एक महत्त्वाची गोष्ट, स्वयंपाकघरामध्ये पोळ्या करतात, भाकरी करतात किंवा पराठे जे काही तुम्ही तव्यावर करतात ते झाल्यावर तव्यावर कधीही पाणी टाकून टाकू नये, तरी ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. धनाची हानीसुद्धा यामुळे होते. तुमचे जे देवघर आहे, देवघराची जी जागा आहे, देव मांडण्याची जागा आहे, ती नेहमी स्वच्छ ठेवा. देवघरांमध्ये कधीही खंडित मूर्ती ठेवू नका. यानंतरची एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती विवाहित जोडप्यांसाठी आहे, म्हणजेच पती पत्नीसाठी आहे. पती पत्नींनी एकमेकांवर भरभरून प्रेम करावे, एकमेकांशी प्रेमाने राहावे, एकमेकांना आदर करावा. कितीही भांडण झाले, कितीही वादविवाद झाले तरी एकमेकांना सोडून जाण्याच्या गोष्टी करू नये किंवा मग एकमेकांना शिवीगाळ करू नये, भांडण करू नये आणि एकमेकांवर हात कधीही उचलू नये. बरेच पुरुष असे करतात की महिलांवर हात उचलण्याचा प्रयत्न करतात. अजिबात करू नका. श्रीकृष्ण सांगतात की ज्या घरामध्ये पती पत्नी नेहमी आनंदाने प्रेमाने राहतात, पत्नीचा नेहमी आदर करतो किंवा जी पत्नी आपल्या पतीचा नेहमी आदर करते, ज्या महिलांच्या घरामध्ये खळखळून हसण्याचा आनंद, त्या घरामध्ये माता लक्ष्मीची सदैव कृपा राहते. श्रीकृष्णसुद्धा त्यांच्यावर सदैव प्रसन्न राहतात, त्यांच्या घराची नेहमी बरकत होते. तर या गोष्टी पती पत्नीने लक्षात ठेवायच्या आहेत. थोड्याफार कुरकुरीत प्रत्येकात होत असतात, पण त्यामधून सुद्धा तुम्ही समजदारीचा मार्ग निवडा. म्हणजे पर्समध्ये पैसे ठेवत असताना फाटलेल्या नोटा अजिबात ठेवू नये. महिलांनी वर्षभरामध्ये व्रत वैकल्य जरूर करावीत. एकादशीच्या व्रत असो, महाशिवरात्रीचं व्रत असो, तर ते अजिबात करणं टाळू नये, जरूर करावं. आपल्या घरासाठी, आपल्या घराच्या समृद्धीसाठी ते नक्कीच चांगलं असतं. यामुळे या गोष्टी केल्यामुळे आणि ज्या गोष्टीत की ज्या तुम्ही सूर्यास्ताच्या वेळी टाळल्या तर माता लक्ष्मी तुमचं घर कधीही सोडून जाणार नाही. तुमच्या घरावर तिची कृपादृष्टी नेहमी राहते आणि दोन्ही हातांनी माता लक्ष्मी तुमच्या घरावर धनाचा वर्षाव होतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुमचा आजचा दिवस खूप शुभ जावो, आनंदाचा जावो अशी मी प्रार्थना करते आणि परत भेटते अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्वक व्हिडिओ पाहत राहा आणि आपल्या MAYA'S INNOVATIONS चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.